रेल्वे संरक्षण दल आणि महसूल गुप्तचर संचालनालयानं nagpur रेल्वे स्थानकावर आझाद हिंद एक्सप्रेसमधून 3 किलो 200 ग्राम सोनं जप्त केलं आहे. जप्त केलेल्या सोन्याची किंमत सुमारे 2 कोटी रुपये आहे. या प्रकरणी एका तरुणालाही अटक करण्यात आली आहे. महसूल गुप्तचर संचालनालयाला माहिती मिळाल्यानंतर nagpur रेल्वे स्थानकावर रेल्वे संरक्षण दलाच्या सहकार्यानं हा छापा टाकण्यात आला. 17 जानेवारी रोजी आझाद हिंद एक्सप्रेस nagpur रेल्वे स्थानकावर येताच एका तरुणाला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्याच्या सामानात सुमारे 3 किलो 200 ग्राम सोने आढळून आले. त्या सोन्याची किंमत 2 कोटी रुपये आहे. हे सोने घेऊन हा तरुण बांगलादेशातून कोलकाता इथं पोहोचला होता आणि तेथून तो रेल्वेनं nagpurला आला होता. nagpurात उतरल्यानंतर ते तेथून सोने घेऊन थेट मुंबईला जाणार होता. चौकशीत त्यानं हे सोने मुंबईतील काही ज्वेलर्सना देणार असल्याचं सांगितलं. डीआरआय आता या तरुणाची कसून चौकशी करत आहे, जेणेकरून या प्रकरणात सहभागी असलेल्या इतर आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करता येईल. काही काळापासून nagpur सोन्याच्या तस्करीचं केंद्र बनत आहे. अलीकडच्या काळात nagpur विमानतळावर सोन्याच्या तस्करीची अनेक प्रकरणे समोर आली आहे. विमानतळावरील कडक कारवाईनंतर आता हे सोने तस्कर रेल्वेतून सोन्याच्या तस्करीकडे वळले आहे.